परभणीतील सोमनाथ सूर्यवंशींच्या कोठडीतल्या मृत्यूनंतर आता राजकारण बरंच तापलंय. Rahul Gandhi यांनी सूर्यवंशी कुटुंबाची भेट घेत त्यांचं सांत्वन केलं आणि सरकारवरती आरोपांचा भडीमार केला. गांधींच्या या दौऱ्यावरती सत्ताधाऱ्यांनीही सडकून टीका केली. परभणी प्रकरण सध्या नेमक्या कोणत्या दिशेनं चाललंय, पाहूयात त्या संदर्भातला हा रिपोर्ट.
ये 100%, 99% नहीं, ये 100% कस्टोडियल डेथ है।
परभणीतल्या Somnath Surywanshi यांच्या कोठडीतल्या मृत्यूवरून आता आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. गेले 12 दिवस हा विषय राज्यभरात चर्चेला जातोय. शरद पवारांसह अनेक महत्त्वाच्या नेत्यांनी कुटुंबाची भेट घेतल्यानंतर आज लोकसभेचे विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांनी भेट घेतली. या भेटीनंतर गांधींनी आरएसएस, भाजप सरकार, मुख्यमंत्री फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केलेत. दलित असल्यामुळे सोमनाथ यांची हत्या केल्याचं गांधी म्हणाले.
ये 100%, 99% नहीं, ये 100% कस्टोडियल डेथ है। पुलिस ने इनकी हत्या की है और चीफ मिनिस्टर ने असेंबली में पुलिस वालों को मैसेज देने के लिए झूठ बोला है। हम चाहते हैं कि एकदम ये मैटर रिजॉल्व किया जाए और जिन लोगों ने ये किया है उनको सजा मिले।
आम्हाला मदत नको, न्याय हवा, यातल्या दोषींना फाशी द्यावी अशी मागणी आपण राहुल गांधींकडे केल्याची माहिती सोमनाथ कुटुंबियांनी दिली आहे.
माझ्या मुलाला 4 दिवस मारून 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 पार त्याचे हाडं मोडून मर्डर करून त्याचा जीव घेतला. आता आश्वासन काय नाही, जे होईल ते कायद्यानं होईल हे बोलले साहेब. मी बोलले त्यांना फाशीची सजा त्यांना द्यायला पाहिजे म्हणलं, ते कोणचे कोणचे होते ते पोलीस कस्टडी.
दरम्यान राहुल गांधींचा हा दौरा राजकीय हेतून प्रेरित असून नौटंकी असल्याची टीका मुख्यमंत्र्यांसह मंत्री संजय शिरसाट यांनी केली आहे.
न्यायालयीन चौकशीमध्ये या संदर्भातलं सगळं सत्य आणि तथ्य बाहेर येईल, काहीही लपवण्याचं कारण नाही आहे. आणि जर त्या चौकशीमध्ये कुठल्याही प्रकारे मारहाणीमध्ये किंवा अशा प्रकारच्या गोष्टींमुळे हा मृत्यू झालाय असं बाहेर आलं तर कोणालाही सोडलं जाणार नाही. कठोरात कठोर अशा प्रकारची कारवाई ही केली जाईल.
Rahul Gandhi हे आपलं राजकारण करण्यासाठी आले, त्यांना काय करायचं त्याच्याशी, कोण गेलं कोण राहिलं त्यांच्यापेक्षा त्यांना कोणा त्या घटनेचं पुस्तक घेऊन फिरायचंय आणि घटनेचं पुस्तक घेऊन त्यांना असं दाखवायचं की नाही आम्ही घटना मानणारे आहोत. हे ड्रामेबाजी करताय ते.
परभणीत संविधानाच्या विटंबनेमुळे आंदोलन झालं. पोलिसांनी कारवाई करत आंदोलकांना ताब्यात घेतलं. ताब्यात असलेल्या Somnath Surywanshi यांचा कोठडीत मृत्यू झाला आणि त्यानंतर भीम अनुयायी आक्रमक झाले. कारवाईच्या मागणीसाठी फक्त परभणीतच नाही तर राज्यभरात आंदोलनं झाली. विधिमंडळात देखील मुख्यमंत्र्यांनी मदतीसह कारवाईची घोषणा केली, तरीही प्रकरण काही थंड झालं नाही.
Rahul गांधींच्या दौऱ्यानंतर सोमनाथ सूर्यवंशींच्या मृत्यूचा मुद्दा आता देशभर गाजण्याचे संकेत मिळू लागलेत. गजानन देशमुखसह सतीश मोहिते, zee 24 taas, Parbhani.